खंडणी विरोधी पथकाने केलेल्या कारवाईत हवा असलेला आरोपी ताब्यात घेत पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. संत कबीरनगर झोपडपट्टी येथे गंगापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं अधिकारी व अंमलदार हे कोम्बिंग ऑपरेशन राबवत असताना साईबाबा मंदिराच्या समोरील रोडवर एक इसम हा पोलिसांना पाहून पळून जाताना दिसलाय. पोलिसांनी त्याला चारही बाजूने अटकाव करून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती, वयवर्ष एकवीस अशी माहिती दिली. या आरोपीचा अभिलेख पडताळणी केली असता त्याच्यावर पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर आली. पुढील कारवाईसाठी आरोपीला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम तसेच गंगापूर पोलीस स्टेशनकडील मोतीलाल पाटील, रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत, घनश्याम भोये यांनी ही कारवाई पार पाडली.
खंडणी विरोधी पथक अ, गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पावणे आठ वाजेच्या सुमारास अ, एक इसम अ, पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. अ, त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी पोलीस स्टेशनकडील सी आर नंबर तीनशे वीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोनमध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.